Lakkh Padala Prakash Divtya Mashalicha गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. Lakkh Padala Prakash Divtya Mashalicha गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. मीपणाचा दिमाक तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल तुटला या कहाणीचा. Lakkh Padala Prakash Divtya Mashalicha गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. Lakkh Padala Prakash Divtya Mashalicha गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. ईज तळपली, आग उसळली, ज्योत झळकली आई ग. या दिठीची काजळ काळी रात सरली आई ग. बंध विणला, भेद शिनला, भाव भिनला आई ग. भर दुःखाची आज जीवाला रोज छळते आई ग. माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग. कुंकवाचा भरून मळवट या कपाळीला. Lakkh Padala Prakash Divtya Mashalicha गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. Lakkh Padala Prakash Divtya Mashalicha गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. आई राजा उद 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 उद, तुळजापूर तुझा भवानी आईचा उद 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 उद. माहुरी गडी रेणुका देवीचा उद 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 उद. आई अंबाबाईचा उद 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 उद. देवी सप्तशृंगीचा उद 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 उद. बासकल कलाधिपती गणपती धाव गोंधळाला याव. पंढरपूर वासिनी विठाई धाव ग गोंधळाला याव. गाज भजनाची येऊ दे ग, सांज शृंगाराची वाजू दे ग. पत्थरातून फूट लटा हो या प्रतापाचा.
लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा.